हा समोर सुधागड दिसतोय. आजचा आपला ट्रेक हा सुधागड आहे. दर्यागाव, तालुका सुधागड, जिल्हा रायगड या वाडीतनं आपला ट्रेक चालू होतोय. सकाळी ही वाडीतल्या लोकांची पाणी भरण्याची लगबग. अगदी झुंजूमुंजू झालेलं आहे पहाटेचं, 7 वाजलेत. ही समोर शाळा सुंदर अशा रंगात रंगवलेली. सुंदर असं गाव आहे हे. आणि आजचा ट्रेक आपला खूपच सुंदर होणार आहे. आणि अजून पुढं 2 प्लान पण आहेत आपले, ते व्हिडिओत येतीलच. शरदराव आमच्या ट्रेकचे आयोजक. बाकीचे मेंबर का नाही आले या विवंचनेमध्ये आहेत, ते फोन लावत आहेत. सूर्योदय झालाय मस्त ऑरेंज कलरचं, खूप सुंदर असा सूर्योदय होतोय. गावातले कुत्रं ओळख दाखवत आहेत. पुणेरी मंडळी आली त्यांना. ट्रेक चालू करायला आज 8 वाजलेत. मागच्या 2 गाड्यांना यायला उशीर झाला साधारणतः, त्यामुळे 30-35 मिनटं उशीर झाला आहे. पण सोप्या वाटेने आपला हा ट्रेक 1 ते 1.5 तासामध्ये आपण गगनगडला, सॉरी सुधागडला. शरदराव वॉच टावरवर चाललेत.
Watch tower.
तिकडून आलतो आम्ही सांगू, तिकडून उतरून म्हणजे मागून चढलो होतो तिकडे.
बघा.
कुलूप गाव.
खूप
किती असेल हे? 50 फूट असेल.
साधारणतः 50 फुटाचा वॉच टावर आहे. समोरून हा सुधागड दिसतोय.
तुम्ही पण बनवतो का व्हिडिओ?
हा, शरदराव आणि मी दोघं बनवतो. बघा, स्टीप उतार आहे.
कसा काढला होता फोटो तसा म्हणजे ग्रीनवर पाय ठेवू.
पहिली शिडीची वाट लागली आहे. ही दिसते समोर दुसरी शिडीची वाट. हा नवीन शिडीचा मार्ग आहे, पण पहिली ही अशी दरीच्या कडाने छोटी शिडी आणि पायऱ्या. पक्ष्यांचा मस्त किलबिलाट आणि अशा निसर्गरम्य वातावरणातून जाणारी ही ऑफबीट ट्रेकरची टीम. 15 जण आहेत. आज सुधागड सर करायला चाललो आहे. पायऱ्या चालू झालेल्या आहे. पायऱ्यांच्या वाटेने आपण हे पहिल्या बुरुजाचं दर्शन झालं आहे. महादरवाजा, महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या सुधागडच्या पायऱ्या आज चढतोय आपण. आज राजमाता जिजाऊ यांची पण जयंती आहे.
आणि हा चिलखती बुरुज आहे. चिलखती बुरुज. खाली ही गुप्त वाट आहे, चोरदिंडीची वाट असेल. चिलखती बुरुज.
बसून बसून जा विनयराव, असं बसून जा.
बारीक वाट आहे. चला चला.
नाही नाही, लय बारीक आहे.
घसरत घसरत जायचं. चिलखती बुरुज आहे आणि या चिलखती बुरुजातून एवढीशीच वाट आहे. या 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 या, बघा, हे सापाच्या बिळागत आल्यागत यावं लागतंय. सुंदर असा हा चिलखती बुरुज दोन लेअरमध्ये. चोर दरवाजा. हो, आले. कसा आहे?
एकदम छान, झकास बोले.
बोला तर झकास. आपण हा पूर्वेकडचा चिलखती बुरुज फास्टमध्ये बघून येऊ. सुंदर असा हा बुरुज आहे. भगवा फडकतोय तिकडून डौलात. हा पूर्वेकडचा चिलखती बुरुज आहे. चिलखती बुरुजाचं हेच वैशिष्ट्य आहे. समोर एक बुरुज दिसतो हा मोठा आणि त्याच्या पाठीमागं हा एक दुसरा छोटा बुरुज असतो की किल्ल्याला दुहेरी संरक्षण मिळावं हा उद्देश असतो त्याचा. असं छोट्या दिंड्यांमधून जावं लागतं. पूर्वेकडचा हा चिलखती बुरुज सुस्थितीमध्ये आहे अजून.
चिलखती बुरुजापासून 1 किलोमीटर अंतर आलो आहे आपण आणि बाले किल्ला आणि ते अजून खूप वरती आहे. अशा दगडांतून वाट काढत जावं लागते. हो, सुधागडचं हे विस्तीर्ण पठार, डौलात फडकतोय आपला भगवा. आणि इकडे सिद्धेश्वर महादेवाचं मंदिर आणि तळे आहे, कमळ तळे असं त्याचं नाव आहे. ही सदर. सुंदर असे हे कमळाचे फुलं आहेत. वा, भक्तनिवास. सुंदर अशी ही सदर आहे, वाडा. श्री भगवान शंकराच्या मंदिराकडे जाऊया आपण. सुंदर असं हे मंदिर आहे. चोरदिंडी तटबंदीकडं हा रोड जातोय. चोरदिंडी म्हणजे एक छोटी छुपी वाट असते. किल्ल्यावर काही आणीबाणी उत्पन्न झाली की त्या दिंडीतनं पसार व्हायचं शत्रू येण्याच्या अगोदर, अशी ही वाट असते.
सुंदर अशी ही तटबंदी आहे, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर असं बांधकाम आहे याचं. आणि तशीच तटबंदी ही समोर पण आहे. हे काय इकडे खाली शरदराव जाऊन आले. आले आले का खाली चोरदिंडीतून जाऊन?
खतरनाक दरवाजे.
हो ना. चला आपण चोरदिंडी दरवाजाकडे जाऊ.
फेसबुकला टाकले नाही तुमचं बनवून.
हां.
काढतो काढतो शूटिंग.
सुंदर आहे, खूप खोल अशी ही वाट आहे. हा तो चोरदिंडीचा बुरुज. इथेही त्याचा दरवाजा दिसतोय छोटासा, जेमतेम अर्धा माणूस बसेल. हा पाण्याच्या क्षारने लवण स्तंभासारखे एक स्ट्रक्चर तयार झालेलं आहे.
इथे खूप साऱ्या अज्ञात वीरांच्या विरगळी आहेत किंवा समाध्या आहेत, जे की शत्रूशी सामना करताना हुतात्मा झाले असतील. आणि हे बघा, हा समोर दिसतो हा तैलबैल दिसतोय, हा घनगड. इथे अज्ञात वीरांच्या खूप साऱ्या विरगळी आहे. आणि हे समोर खूप सुंदर असं भोराई देवीचं मंदिर आहे, भोराई माता प्रसन्न. आणि म्हणूनच या किल्ल्याचं सुरुवातीचं नाव भोरप असं होतं, परंतु श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी याचं छान असं नामकरण केलं सुधागड.
तो बघतो आणि म्हणतो
ही सुंदर अशी घंटा आहे, बहुतेक पोर्तुगीजांची चोरून किंवा सॉरी चोरून नाही म्हणता येणार आपल्याला, ही जिंकून आणली असेल.
आम्ही असंच उतरून.
सुंदर अशा समाध्या आहे इथे. आणि प्रतिकूल परिस्थितीत जगणं काय असतं हे बघा, हे पिंपळाच्या झाडावरून शिकावं. सपाट जागेवर किंवा घरी उगत नाही, पण या समाधीवर ते प्रचंड प्रमाणात असं उगवलेलं आहे. खूप प्रशस्त असा हा किल्ला आहे. आपण आता मुख्य दरवाजाकडे चाललेलो आहे. हा गोमुख टाईप मुख्य दरवाजा आहे, जसा रायगडाला आहे. इकडून हा गोमुख टाईप दरवाजा आहे, अर्धवर्तुळाकार. पुणे जिल्ह्यातील जे महत्त्वाचे जे जे किल्ले आहे त्या सर्वांना हा गोमुख टाईप दरवाजा दिलेला आहे. तोरण,
विनय शेट्टी.
सुंदर असं हे स्ट्रक्चर. नमस्कार शरदराव.
मग आता आम्ही खाली जातो, खालनच हे करा. वरूनच फोटो काढायचा मस्त.
ही जी दरवाजाची भिंत आहे याच्यावर खूप सारे सुंदर असे शिल्प काढलेले आहेत. हे इकडे शरभ शिल्प आहे दोन, कमल आणि सुंदर अशा अवस्थेत हा दरवाजा.
ही धोंडस गावातून येणारी महादरवाजाकडे येणारी वाट.
दार लाव परत. ए, दार लाव रे. काय अर्धवट काम करतोय.
बोलू नका तुम्ही काही.
ते नंतर एडिट होतं ते. या या.
लागेल. गडबड गडबड लय गडबड. चष्मा काढतच नाही ती.
राजमार्गाद्वारे मुख्य दरवाजा बघून झाल्यानंतर आपण हे समोर दिसतंय दारुगोळा कोठार आणि टकमक टोकाकडे चाललोय. दारुगोळा कोठार हे मुख्य किल्ल्यापासून <clears throat> जे मुख्य सदर वगैरे आहे तिथपासून खूप अंतरावरती आहे, हे याचं वैशिष्ट्य. आपण इकडून टकमक टोकाकडे जातोय. टकमक टोक आणि इको पॉईंट पण आहे हा. खूप सुंदर असा इको आवाज, इको ऐकायला येतोय. टकमक टोकाकडे जाताना हा जो दिसतोय पश्चिमेकडचा बुरुज जो सुरुवातीला आपण बघितला होता तो.
आउट होणार ते.
टकमक टोक कसं दिसतंय? टकमक टोक, टकमक टोक कसं दिसतं? भारी दिसतं.
ते काय होतं?
असं बघावं लागतं ते टकमक टोक बघा.
झालं का हो तुमचं? या.
अरे सुरेश, फोटो काढ की जरा.
इकडे इथे इथे.
हेच झालं. मग काय म्हणजे मग असं फुलातलंच घेतो.
गणपती गजपती अश्वपती प्रजापती स्वर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान.
निसर्गाचं नको.
न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराजांचा, राजा शिवछत्रपती महाराजांचा, राजा शिवछत्रपती महाराजांचा.
आपला सुधागड या किल्ल्याचा ट्रेक संपन्न होण्याच्या मार्गावर आहे. खूप सुंदर असा हा किल्ला आहे. तर महाराजांनी स्वराज्याची द्वितीय राजधानी राजगडानंतर जेव्हा शोधमोहीम चालू केली त्यावेळेस सुधागड किल्ला हा सुद्धा विचारात घेतला होता. सुधागड तसा हा विस्तार प्रचंड आहे या किल्ल्याचा, परंतु महाराजांची दूरदृष्टी म्हणजे त्यांना या किल्ल्यामध्ये काही पॉईंट असे वाटले की त्यांनी याची निवड नाही केली. तर त्यातला पहिला पॉईंट म्हणजे की या किल्ल्याला चार मार्ग आहेत. तर चार मार्गावरून शत्रूंपासून, शत्रूच्या जोखमीपासून संरक्षण करणं तसं अवघड काम. तेवढे मनुष्यबळ जास्त लागणार, तेवढे आर्टिलरी जास्त लागणार, दारुगोळा वगैरे. तसेच या किल्ल्याच्या भोवती 3-4 किल्ले आहेत, घनगड, तैलबैल, कोरीगड, आणि तिकडून तोफांचा सहजी मारा करणं शक्य होतं या किल्ल्यावरती. आणि दुसरं म्हणजे समुद्र पण इथून दूरवरती होता, तर समुद्रावर देखरेख करणं इथून अवघड होतं, शक्य नव्हतं. आणि त्यामुळेच महाराजांनी रायगडाची निवड ही स्वराज्याची राजधानी म्हणून केली आहे, कारण तिथनं किल्ल्यावरून समुद्रावरती नजर ठेवणं सोपं होतं. तसेच रायगडावर जायला हा एकच मार्ग आहे आणि ती वाट पण सुधागड इतकी सोपी नाही आहे. हेच महत्त्वाचं कारण आहे की सुधागड ही किल्ला स्वराज्याची राजधानी होऊ शकला नाही, अन्यथा किल्ला हा खूप प्रशस्त आहे आणि सुंदर आहे. म्हशी मस्त मनसोक्त पाण्यात डुंबतायत.
आपला ट्रेक संपन्न होण्याच्या मार्गावर आहे आणि जिना आपण परत आता उतरायला घेतला आहे. एवढा हेवी जिना का बनवला, त्याच्यामागं कारण काय हे समजू नाही शकलं, पण त्याच्या स्वतःच्या वजनानेच हा जिना कोसळण्याची शक्यता जास्त आहे. एक माणूस जरी उभा राहिला तरी गुडूगुडू हलतोय. 10 माणसं चढले तर काय हाल होतील या जिन्याचे. बिलकुल शास्त्रीय पद्धतीने बनवलेला जिना आहे हा सुधागडचा. वन खात्याने याची नोंद घ्यावी.
खोपोली खोपोली.
परत वाडीत आलो आणि अशा रीतीने ह्या ठाकूरवाडीत आपला ट्रेक संपन्न झाला. टोटल 10 किलोमीटरचा ट्रेक झाला आहे.